आवाज येतोय सगळ्यांना? अं, सगळ्यात आधी तुम्ही सर्व इथं आलात. संडे सगळ्यांचं प्लॅनिंग असतो काहीतरी आणि तरीही आलात, त्यासाठी thank you so much. सगळे सन्मान असतील. अं, काही लोकांना मी पहिल्या वेळेस भेटतोय, अं, सरांना भेटलो याच्या आधी. अं, आत्ता इथं जे काही चाललंय हे माझ्यासाठी लिटरली तुम्ही स्टार्टअपचं इन्क्युबेशन सेंटर असतं, ठीक आहे. सो जिओ आय आमच्यासाठी युथच्या ड्रीमसाठीचं इन्क्युबेशन सेंटर आहे. इन केस जर जिओ I N आणि माझं कोलॅबरेशन म्हणा किंवा कनेक्शन झालं नसतं तर मे बी कदाचित Kayda mitra नावाची संस्था आणि त्याच्यातून आम्ही पर मंथ तीनशे लोकांपर्यंत जे रीच आउट करतो काउन्सिलिंगच्या माध्यमातून लिगल हेल्प, आणि त्यातलं पण एस सी, एस टी आणि ओबीसी कम्युनिटी जे अंडर टेबल वुमन असतील त्यांच्यासाठी ते होऊ शकलं नसतं. त्याचं सगळं क्रेडिट जिओ I N आणि लाईट हाऊस कम्युनिटीज फाउंडेशन आणि सोबत जे टीम आम्हाला अगदी मला वाटतं मागच्या दीड ते दोन वर्षापासून आम्ही कनेक्टेड आहोत, त्यावेळेपासून त्यांनी सगळ्यांनी खूप जास्त प्रमाणात सपोर्टही केला आणि ते वाढण्यासाठी मदत केली. अं, दुसरं मला सांगायचं की लिगलच्या मी आता सर जसं ते इंट्रोडक्शनमध्ये म्हटलेत की अं, मी एल एल बी करतोय. सो एल एल बी माझ्यासाठी वकील होणं वगैरे अजिबात प्रोफेशनल गोष्ट नाही आहे, ती माझ्यासाठी खूप जास्त पर्सनल आहे. ती पर्सनल असण्याचं कारण असं आहे, दोन हजार वीसमध्ये मी नाशिक जिल्ह्यातून येतो सर, तर शेताचे वाद असतात. सो माझे चुलत काका आणि अजून शेजारी यांच्यात दोन वाद झाले आणि मी माझ्या कुटुंबातला पहिला दहावी बारावी ग्रॅज्युएशन असा व्यक्ती आहे. तर माझ्या काकांनी एक ऑनलाईन कंप्लेंट फाईल केली आणि शेजाऱ्यांना असं वाटलं की मीच त्यांना सपोर्ट केला असेल, कारण घरात एकटाच शिकलेला मी होतो. त्या आकाशापोटी त्यांनी फेक केस केली आणि त्या केसच्या बेसिसवरती मी यू पी एस सीचा अभ्यास करत होतो. त्यावेळी सुद्धा मला गव्हर्नन्स, गुड गव्हर्नन्स सगळं माहीत होतं, तरीसुद्धा ते तीन महिने खूप जास्त फिअरमध्ये गेले. आत्तापर्यंत जे शिकलो, पोलीस केस झाली तर ते जॉब करता येणार नाही, समाज काय म्हणाल, आपल्याकडे पैसे नाही, वकील कसा मिळवायचा, खूप सारे प्रश्न होते. नंतर माझी काही चुकी नसताना त्या दोन लोकांना एकत्र आणून ती केस मलाच मिटवावं लागली की बाबा तुम्ही एकत्र या आणि मिटवा. टेक्निकली माझा काही फॉल्ट नाही, इव्हन दो ती केस सॉल्व्ह करण्यासाठी त्या पोलीस स्टेशनच्या कॉन्स्टेबलने दोघं पार्टीकडून दहा दहा हजार घेतले. It is a fact. मी हे बोलायला पाहिजे पब्लिक फोरममध्ये. इव्हन आता आम्ही लिगलमधले लोक हे बोलणार नाही तर मला वाटतं कोणी हे बोलणार नाही. अशा सगळ्या परिस्थितीत जर यू पी एस सी करणारा एक व्यक्ती आहे, त्याला सिस्टम माहीत आहे, त्याच्यासोबत असं सगळं होऊ शकतं. पोलिसांचं जे बिहेवियर होतं ते नॉर्मल कुठल्याही व्यक्ती सहन करू शकत नाही असं होतं. मी विचार करतोय की ज्यांना काहीच माहीत नाही, ज्यांच्यापर्यंत कायदा नाही, शिक्षण व्यवस्थित झालं नाही, कुठले बिग नेम्स त्यांच्या मागं नाहीत, पॉलिटिकल पार्टीचा सपोर्ट नाही, त्या लोकांचं काय होत असेल या लिगल सिस्टममध्ये? सो तो एक किक पॉईंट होता. यू पी एस सी अभ्यास करत होतो तीन वर्ष, तिथून पुढे मी यू पी एस सीची प्रिपरेशन केली, अं, त्यात हो- झालं नाही माझं सिलेक्शन. सो मी विचार केला की याच्या पलीकडे काय करता येईल आता, इथपर्यंत ठीक आहे.
मी नंतर एल एल बी करायला लागलो आणि सोबतच हे Kayda mitra नावाचं पेज चालू केलं. मला इथे जे तरुण मुलं आणि बाकी काही लोक असतील त्यांना एक ही गोष्ट सांगायची आहे की काही गोष्टी उगाच करायच्या असतात, विदाऊट इंटेन्शन, प्युअर इंटेन्शन मी माझ्या शब्दात म्हणतो. ते खूप आज मी इथं आहे ना, तर तीन वर्षापूर्वी बिलकुल मी असा काही विचार केलेला नव्हता. इव्हन मी तो विचार करत होतो आता यू पी एस सी झालं नाही म्हणजे फेल, फेल्युअर आहेत आपण एक नंबरचे. नातेवाईक विचाराच्या गावी गेलं की आता काय, कधी होतोय अधिकारी, लाल दिवाची गाडी कधी येणार. सो हे खरंच झालं आहे, अजिबात अतिशयोक्ती नाही. पण नंतर आता तीन वर्षानंतर त्याच लोकांचे कॉल येत आहे की आमच्या जमिनीचा वाद चालला आहे, मारामारा झाला आहे, डॉक्युमेंट भेटत नाही आहे आणि मदत मागतायत ते, आणि मी आनंदाने ती करतो पण आहे. सो हे सगळं झालं ते एक तर एक डिटर्मिनेशन एक पार्ट आहे. दुसरा, योग्य वेळेला एक योग्य लोक जेवायांसारख्या संस्थांचं तुमच्यासोबत कनेक्शन होणं, तुम्ही तिथपर्यंत जाणं खूप जास्त गरजेचं आहे. मला एक छोटीशी स्टोरी, मी जास्त वेळ घेत नाही, सांगायची आहे. दोन हजार सहा सातमधली स्टोरी. पुण्याच्या रेल्वे स्टेशनवरती एक कपल त्यांचं आठ ते नऊ वर्षाच्या मुलीसोबत मुंबई ते पुण्याचा प्रवास करत असतात. रात्रीच्या साडे साडेबारा अकराच्या दरम्यानचा वेळ आहे हा, आणि ते झोपलेत की ट्रेन चार वाजेला येणार म्हणून ते झोपले होते. त्या बाळाला एक दीड वाजेच्या दरम्यान ती आठ वर्षाच्या मुलीला तिथून उचललं दोन लोकांनी आणि